एक ऑगस्ट पासून गॅस सिलेंडरवर तीन नियम लागू. आता हे दोन कागदपत्र नसेल तर गॅस सिलेंडर मिळणार नाही. सरकारने लागू केलेले तीन नियम हे प्रत्येक नागरिकाला पाळावेच लागतील. जे नागरिक हे नियम पाळणार नाही त्यांना पैसे असूनही गॅस मिळणार नाही. आता ज्या ग्राहकांकडे ही दोन कागदपत्र नसेल त्यांना गॅस अजिबात मिळणार नाही. तुमच्याकडे कोणत्याही कंपनीचा गॅस सिलेंडर असू द्या, सिंगल कनेक्शन असू द्या, डबल असू द्या, तुमच्याकडे जर ही दोन कागदपत्र नसली तर तुम्हाला गॅस मिळणार नाही. तुमच्या खिशात पैसे जरी असले, तुम्ही रोख पैसे देत असले तरीही गॅस मिळणार नाही. तुमच्या घरात तुम्ही घरगुती गॅस सिलेंडर वापरत असाल तर हे तीन नियम तुमच्यासाठी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. केंद्र सरकार तसेच राज्य सरकारने गॅस घरगुती गॅस सिलेंडरच्या संदर्भात ग्राहकांसाठी तीन नवे नियम लागू केले, ज्यातले दोन नियम अतिशय कडक आहेत तर तिसरा नियम ग्राहकांच्या फायद्यासाठी आहे. जर वरील दोन नियम पाळले तर तिसऱ्या नियमाअंतर्गत ग्राहकांना आयुष्यभर गॅस स्वस्त भेटणार आहे. आता इथून पुढे गॅस सिलेंडर घेण्यासाठी दोन कागदपत्रांची मागणी केली जाणार आहे. ज्या ग्राहकांकडे हे दोन कागदपत्र नसतील त्यांना गॅस अजिबात मिळणार नाही. पैसे असूनही गॅस सिलेंडर दिला जाणार नाही. हे कागदपत्र काढण्यासाठी, या नियमांमध्ये पात्र होण्यासाठी तुम्हाला चार ते पाच दिवसाचा अवधी दिलेला आहे. या अवधीमध्ये जे जे ग्राहक हे कागदपत्र काढून घेतील त्यांना गॅस तर मिळेलच, पण तिसऱ्या नियमाअंतर्गत त्यांचा मोठा फायदा देखील होणार आहे. तर व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतोय की कोणतं नेमकं काम करायचं आहे, कोणती कागदपत्र काढून घ्यायचे आहे, काय नियम लागू केलेले आहे की जेणेकरून तुम्हाला वेळेवर गॅस मिळेल. तुमच्या घरामध्ये तुम्ही गॅस वापरत असाल तर तीन महत्त्वाचे नियम तुम्हाला पाळावे लागतील, अन्यथा तुमच्याकडे पैसे असून देखील तुम्हाला गॅस मिळणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक पहा कोणते तीन नियम लागू करण्यात आलेले आहे. पुढील महिन्यापासून गॅस सिलेंडरवर तीन नियम लागू केलेले आहेत. तुम्ही कोणत्याही कंपनीचा गॅस सिलेंडर वापरत असाल तर तुम्हाला हे नियम पाळावेच लागतील. हे नियम पाळले नाही तर तुम्हाला पैसे तुमच्या खिशात जरी असले तरी तुम्हाला गॅस सिलेंडर दिला जाणार नाही, असं स्पष्ट शब्दात सरकारने सांगितलं आहे. जे डीलर किंवा जे वितरक या नियमबाह्य ग्राहकांना त्या ठिकाणी गॅस सिलेंडर देतील त्यांच्यावरही कारवाई होऊ शकते. या तीन नियमांपैकी दोन नियम हे अतिशय कडक आहेत, ज्याच्या अंतर्गत ग्राहकांना दोन कागदपत्र अर्जंट जमा करण्यासाठी सांगितले आहे, ज्याच्यासाठी पाच दिवसाचा अवधी दिलेला आहे. पण तिसरा नियम खूप दिलासादायक आहे. तिसऱ्या नियमांतर्गत ग्राहकांचा मोठा फायदा होणार आहे. आता इथून पुढे तुमच्याकडे पैसे जरी असले पण तुम्ही जर या तीन नियमात बसले नाही तर तुम्ही गॅस घ्यायला जर गेले तर तुम्हाला मोकळ्या हाताने म्हणजेच गॅस न मिळवता माघारी यावं लागेल. पुढील पाच ते सात दिवसामध्ये तुम्हाला ही कागदपत्र जमा करावी लागतील आणि त्यानंतरच तुम्हाला एक ऑगस्ट पासून गॅस सिलेंडर मिळणार आहे. तीन नियमांतर्गत पुढील महिन्याच्या एक तारखेपासून गॅस सिलेंडरचं वाटप होणार आहे. जे लोक नियम पाळणार नाही, कागदपत्र लवकरात लवकर जमा करणार नाही, त्यांना पश्चाताप करण्याशिवाय दुसरा मार्ग उरणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे तीन नियम जाणून घ्या, कोणते दोन कागदपत्र जमा करायचे आहे तेही लक्षपूर्वक पहा. कारण की जर तुम्हाला गॅस मिळाला नाही तर तुम्ही विचार करत असाल की आपण शेजाऱ्यांचा किंवा ओळखीच्यांचा गॅस सिलेंडर घेऊन आपण वापरू, पण सावध व्हा, अशा लोकांवर देखील सरकार आता कारवाई करण्याचे सुरू होणार आहे. सरकारने स्पष्ट शब्दात सांगितलंय, स्वतःच्या गॅस कनेक्शनसाठी घेतलेला गॅस हा स्वतःनेच वापरणं बंधनकारक आहे. त्यामुळे तुम्हाला अर्जंटमध्ये दोन कागदपत्र जमा करावे लागतील, तीन नियमांचं पालन करावं लागतील आणि व्यवस्थितपणे समजून घ्यावं लागेल, तर आणि तरच तुम्हाला गॅस मिळेल. अन्यथा तुम्ही डबल पैसे जरी दिले तरीही गॅस त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे कोणते नियम आहेत, कशा पद्धतीने याची अंमलबजावणी होणार आहे, कोणते दोन कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागतील आणि तिसऱ्या नियमांतर्गत किती रुपयांनी स्वस्त गॅस तुम्हाला मिळणार आहे, सगळं काही व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, गॅसवर लागू झालेले हे तीन नियम आता संपूर्ण देशभरात लागू होत आहे. तुम्ही एच पी कंपनीचा गॅस वापरत असाल, तुम्ही भारत गॅसचा गॅस वापरत असाल किंवा तुम्ही इंडियनचा गॅस वापरत असाल, कुठल्याही कंपनीचा किंवा रिलायन्स जरी असेल तरीही त्या ठिकाणी हे जे आहेत रूल लागू आहेत. पण सरकारी कंपन्यांसाठी जास्त करून रूल असणार आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचा गॅस वापरत असाल तर त्यासाठी हे नियम तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेले आहे. हा नियम पाळला, यातील दोन नियम पाळले तर तुमचा फायदा देखील होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन कागदपत्र अर्जंट जमा करायचे आहेत. आता एक तारखेपासून गॅस तुम्हाला मिळणार नाही, पैसे खिशात असून देखील गॅस तुम्हाला मिळणार नाही, असे आदेश आता ठिकठिकाणी देण्यात आलेले आहे. कारण की नियमाची अंमलबजावणी कडक पद्धतीने व्हावी ग्राहकांसाठी, त्यामुळेच वितरकांना कडक आदेश दिलेले आहेत. दोन कागदपत्र तपासूनच तुम्हाला हे गॅस सिलेंडर दिलं जाणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार त्यामध्ये होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. यासोबतच सरकारने तिसऱ्या नियमांतर्गत आनंदाची बातमी दिलेली आहे. आता कोणती आनंदाची बातमी असणार, कोणत्या तीन नियम आहेत बघा. सगळ्यात आधी सांगायचं झालं तर एक काम तुम्हाला अर्जंटमध्ये करायचं आहे. तिसरा जो महत्त्वाचा नियम आहे तो आनंददायी निर्णय आहे, त्याच्यापासून आपण सुरुवात करतोय आणि त्यानंतर पहिल्या दोन नियमांतर्गत कोणते दोन कागदपत्र आहे पहा. तिसरा नियम असा आहे की याच्या याच्यामध्ये तुम्ही जर बसलात तर तुम्हाला प्रत्येक गॅस सिलेंडर दोनशे रुपयांनी स्वस्त मिळणार आहे, पण हे ठराविक लोकांनाच आहे. आता पहा, पुढील महिन्याच्या एक तारखेपासून हे सगळे नियम लागू करायचे आहेत. त्याकरता तेल कंपन्यांनी मोठा नियम लागू केला आहे, जो प्रत्येक ग्राहकाला जाणून घेणं आता गरजेचं आहे. आपल्या राज्यात आताच सरकारचं आज सुरू आहे. सरकारच्या बैठकीमध्ये देखील हा निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारचा अंमलबजावणी करण्याची सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. आणि तसेच मागील काही काळामध्ये अन्नपूर्णा योजना असेल किंवा उज्ज्वला योजना असेल तर या अंतर्गत गॅस सिलेंडर मोफत मिळण्याची जी प्र प्रक्रिया होती तीही त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यामुळे राज्यातील सरकारने देखील याची अंमलबजावणी कशी स्ट्रिक्टमध्ये होईल यासाठी हे केलेलं आहे. आता याच्या अंतर्गत एक योजना अशी आहे की ज्यामध्ये तुम्हाला गॅस मोफत मिळणार आहे, पण ते गॅस मोफत मिळण्यासाठी काही अटी शर्ती आहेत, त्या काय असणार आहेत ते आपण पाहणार आहोत सविस्तरपणे. पण आता सगळ्यात आधी तुम्हाला कोणते दोन कागदपत्र लागणार आहे, कोणते नियम तुम्हाला पाळावे लागतील की जेणेकरून तुम्हाला गॅस मिळणार आहे, अन्यथा काय होईल, नियम जर पाळले नाही तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा गॅस सिलेंडर दिला जाणार नाही. आता पहा, तुम्ही जर गॅसवर स्वयंपाक करत असाल तर तुमचा गॅस दोन तीन महिन्यातून एकदा संपतो आणि मग तुम्ही तो भरायला जाता किंवा गॅस मागवता. बऱ्याच वेळा फोन करून ऑर्डर दिली जाते. मग पण जर तुम्ही जर हे नियमात बसले नाही तर इथून पुढे तुम्हाला फोनून मागूनही गॅस मिळणार नाही आणि तुम्ही डीलरकडे जरी गेले तरीही त्या ठिकाणी गॅस मिळणार नाही. तीन महत्त्वाचे नियम आहे, ज्यातले दोन नियम हे अतिशय कडक आहे, पण तिसरा नियम अतिशय दिलासादायक आहे. दोन नियमांतर्गत दोन कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तीन पूर्णच्या पूर्ण तीन नियम ऐकल्याशिवाय बंद करू नका, नाहीतर पैसे असूनही तुम्हाला गॅस मिळणार नाही. मग कोणते नियम आहेत बघा. गॅस मिळणं जर बंद झालं तर लक्षात ठेवा, गॅस जर मिळालाच नाही तर तुमचा स्वयंपाक कशावर करणार? तुम्हाला ब्लॅकने डबल टिबल पैसे देऊन त्या ठिकाणी तो गॅस विकत घ्यावा ला- देऊ श- शकतो किंवा तुम्हाला प्रायव्हेट कंपनीचा रिलायन्स सारखा गॅस घ्यावा लागू शकतो. तो यापेक्षा दोन तीनशे रुपये महाग आहे. त्यामुळे तुम्हाला पाच ते सहा दिवसाचा अवधी दिला आहे. या अवधीमध्ये तुम्हाला काही कामं अर्जंट करायची आहे. तर चुकून जरी तुमच्या हातून हे काम राहिलं तरी तुमच्या स्वयंपाकातला गॅस संपला तर पुढचा गॅस तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तात्काळ तुम्हाला हे काही महत्त्वाची कामं करायची आहे. आता बघा, कल्पना करा, तुमच्याकडे पैसे आहेत, तुम्हाला गॅसची गरज आहे, गॅस संपलाय, मग पैसे असूनही गॅस मिळणार नाही. म्हणजे असा काय नियम काढलाय सरकारने, का काढलाय नियम, असा तुमच्या मनात विचार आला असेल तर लक्षात ठेवा कोणता नियम आहे. तर गॅसची आता चोरी व्हायली, चोरी व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या घरामध्ये गॅस येताना अनेक वेळा जाणवलं की तुमच्या गॅसमध्ये जो आहे गॅस सिलेंडरमध्ये कमी गॅस येतो किंवा व्यवस्थित येत नाही, कारण सरकारने हे नियम लावलेत. तुम्ही एक अशी योजना आहे ज्याद्वारे दोनशे रुपयाचा गॅस तुम्हाला स्वस्त मिळणार आहे. आता ही नियम लावण्यामागचा उद्देश ग्राहकांचा फायदा करणं हेच आहे, पण गॅसची जी चोरी आहे ज्याच्या माध्यमातून गॅस काढून घेतला जातोय तर यासाठी एक विशेष नियम लावण्यात आलेला आहे. आता पहा, हा नियम जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लावण्यात आलेला आहे. मग आता यासाठी तुम्ही काय काम करायचं आहे पाच ते सहा दिवसात, सात दिवसात, की जे जर केलं नाही तर तुमचं गॅस मिळणं बंद होऊ शकतं. आता कोणते ते नियम आहेत, आता तुम्ही जर ऐकायला तयार असाल तर आता आपण जाणून घेऊयात पुढील दोन मिनिटांमध्ये. आता पहा, महाराष्ट्र शासनाने एक खास योजना सुरू केली ज्या माध्यमातून महिलांना तीन गॅस मोफत दिले जात आहे. आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली, जिच्या अंतर्गत प्रत्येक महिलेला जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे तिला तिच्या नावे जर गॅस सिलेंडर असेल तर तिला तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जात आहे. आता यासाठी तुमचा गॅस सिलेंडर तुमच्या घरातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे असणं गरजेचं आहे. आता कागदपत्र कुठली लागणार, तर कागदपत्र म्हणजे तुमचं गॅसचं जे कुपन आहे ते लागणार आहे आणि तुमचं आधार कार्ड, या दोन्हींचं लिंकिंग करणं खूप गरजेचं आहे. पहा, जी लोक ही ई के वाय सी करत नाहीयेत त्या लोकांना इथून पुढे गॅस देणं बंद होणार आहे. त्याचबरोबर जो नंबर त्या कुपनला त्यांनी कनेक्ट केला आहे गॅस कनेक्शनला, तर तो नंबर ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे, कारण की आता त्यावरूनच मिस कॉल देऊ किंवा त्याद्वारे व्हॉट्सॲपद्वारे नंबर बुकिंग केलं जातं आणि आता कुठल्याही प्रकारचा गॅस मिळत नाही. म्हणजे जर तुमचा मोबाईल तो सक्रिय नसेल, मोबाईलमध्ये जर बॅलन्स नसेल आणि तुमचं आधार लिंकिंग जर तिकडे प्रॉपर झालेलं नसेल तर तुमच्याकडे पैसे जरी असले तरी तुम्हाला डीलर जो आहे तो गॅस देणार नाही, कारण की नंबर लावणं आता अनिवार्य केलेलं आहे. पूर्वी तसं नसायचं, तर त्यामुळे हे महत्त्वाचे नियम आहेत आणि या नियमाअंतर्गत आता इथून पुढे गॅस त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि फुकट गॅस मिळण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये कोणी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे तर तिच्या नावे हा गॅस सिलेंडर ट्रान्सफर करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना जसे तिकडले महिन्याचे हप्ते येत आहेत तर तसंच याचे हप्ते त्या ठिकाणी पडू शकतात. ही होती महत्त्वाची माहिती. कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.